Stress urinary incontinence म्हणजे नेमकं काय?
हा स्टेटमेंट खूप बोल्ड आहे. More than sixty percent of female suffer that. Stress झाल्यावर जो इनकॉन्टिनन्स होतो, जी युरिन लीक होते, त्याला स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतात.
ह्याच्यासाठी जर कमी असताना आपण पेल्विक एक्सरसाइजेस किंवा किगल एक्सरसाइजेस जर केल्या तर त्याच्याने हे कंट्रोल होऊ शकतं.
अगदी एक चेअर आहे, अशा आपण बसलोय कसं, त्या चेअरवर बसायचं आणि that chair will give you eleven thousand Kegel exercises in twenty eight minutes.
अच्छा. So वेळेवर आलं तर सर्जरी अवॉइड करता येऊ शकते.
Absolutely.
महिलांमध्ये, भरपूर महिलांमध्ये फायब्रॉइड्स असतात, हे असणं सामान्य आहे का?
It is a tumor, पण ट्युमर म्हणजे कॅन्सर नाही. आम्ही सांगतो अजिबात Fibroid is not a problem, त्याचे सिमटम्स आर अ प्रॉब्लेम.
काही गरज नाही.
काही सेंटीमीटरच्या वरती असेल, खूप मोठा असेल, मग त्रास होत नसेल तरी तो काढा.
एच पी व्ही Vaccine आणि एच पी व्ही virus हे काय करतं नेमकं?
ब्रेस्ट कॅन्सर आणि दुसरा सर्वायकल कॅन्सर.
बरोबर.
त्याच्यासाठी वॅक्सिन कुठलंही अवेलेबल नाही.
सेक्स सध्या कपल्समध्ये होणं पण कमी झालंय. मास्टरबेशन ऍडिक्शन पण खूप वाढतंय का?
पेशंट ॲडिक्शन नाही म्हणता येणार, सेक्शुअल इंटरकोर्सचा प्रॉब्लेम.
हम्म.
आणि majority of the times it is because of misinformation. एवढा स्ट्रेस आहे, सिगरेट स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, लाईफस्टाईल आहे, ओबेसिटी आहे.
तो सेक्शुअल प्लेजर म्हणजे केवळ फिजिकल नीड नाही, सेक्स मेंटल वेलबिंगसाठी किती इम्पॉर्टंट आहे?
Marriage or any relationship is not only for creating children, activity for sexual pleasure हे जास्ती महत्वाचं आहे ना.
एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय?
जो नॉर्मल टिश्यू शेड व्हायला पाहिजे होता तो ट्यूब्समधून बॅकफ्लोने तो इंटरनली आल्यामुळे ते ते इन्फ्लेमेशन होतं.
तो बाहेर जातो.
इन्फ्लेमेशन आलं की दुखतं.
अ, आता अजून एक शब्द म्हणजे स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टि कॉन्टिनन्स, ओके, म्हणजे नेमकं काय?
एस यू आय अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, कारण असं म्हटलं जातं की हा स्टेटमेंट खूप बोल्ड आहे. More than sixty percent of female suffer that.
हो, sixty percent.
Imagine करा, some or sixty percent some or the other time. म्हणजे जर का तुम्ही कुठल्याही स्त्रीला प्रश्न विचारलात की खोकल्यावर थोडंसं युरिन होते का, मोर दॅन फिफ्टी पर्सेंट बायका हो कधीतरी होते डॉक्टर, मला खूप सर्दी झाली ना, कधीतरी खोकल्यावर मला युरिन होते.
अच्छा.
स्त्रिया निग्लेक्ट करतात. आता ते कधी जेव्हा तुमचा social day to day activities hamper व्हायला लागते ना, की मला डायपर घालायला लागलाय, तेव्हा बायका येतात.
तेव्हा आपण जातो. बरोबर.
पण मोर दॅन फिफ्टी पर्सेंट कधी ना कधीतरी त्यांना stress incontinence. Stress urinary incontinence म्हणजे काय? म्हणजे ब्लॅडर आहे, ब्लॅडर म्हणजे काय, युरिन ज्याच्यात साठते ती, त्या ब्लॅडरमध्ये युरिन साठत जाते आणि त्या ब्लॅडरचा युरेथ्रा म्हणजे त्याचं पिशवी, ब्लॅडरच्या पिशवीचं तोंड आहे, त्याचे मसल्स आहेत. युजली ते इनव्हॉलेंटरी होत असतं ना, म्हणजे आपल्याला युरिनला लागली आणि टॉयलेट नसेल तर आपण ती साठवून ठेवतो आणि युरिनला टॉयलेट दिसल्यावर आपण जातो आणि मनातून तिथे सिग्नल्स देतो की ती ब्लॅडरची पिशवी आकुंचन पावते आणि ओपन होतं.
हम्म. बरोबर. उप- हा.
हे सगळं नकळत होत असतं.
हम्म. बरोबर.
पण जर का हे मसल्स वीक झाले तर होईल कसं, जसा स्ट्रेस वाढेल या ब्लॅडरवर, कधी वाढेल, उचलल्यावर, उडी मारल्यावर, खोकल्यावर, तर ते मसल्स वीक झाल्या कारणाने ते ओपन होतील.
हम्म. हम्म.
पण स्ट्रेस झाल्यावर जो इन्कॉन्टिनन्स होतो, जी युरिन लीक होते, त्याला स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणतात.
हो.
दुसरा अर्ज इन्कॉन्टिनन्स आहे. अर्ज इन्कॉन्टिनन्स म्हणजे अर्ज लागली मला, युरिनला लागली आणि मी जाईपर्यंत थोडीशी होऊन जाते.
हम्म.
मला लागली आहे आणि अनफॉर्च्युनेटली भारतामध्ये तरी असे टॉयलेट सगळीकडे साफ नसतात.
बरोबर टाळतात बरोबर
म्हणून मग स्त्रीला अनफॉर्च्युनेटली जाताच येत नाही कुठे. म्हणून ट्रेनमधून मी टॉयलेटला नाही बाबा, माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा टॉयलेट चांगलं नाही आहे, तर त्या धरून ठेवतात.
हम्म.
आता खूप वेळेला यदि ते मसल्सची स्ट्रॉंग होतात, पण ज्यांचं जर ज्यांना एस यू I आहे, अर्ज आहे, मग ते थोडीशी लीक होते युरिन.
ओके
आणि ह्याचे सिमटम्स विथ टाइम, कारण विथ टाइम का वाढतात? कारण मिनोपॉज येतो, तिकडची लॅक्सिटी होते, मसल्स परत वीक होतात आणि मग ते वाढायला लागतात.
हम्म.
म्हणजे जरा जरी खोकला आला तरी युरिन होते, मी काय उचलले की युरिन होते. आणि हे सिमटम्स खूप कॉमन आहेत. म्हणजे हे जोपर्यंत आपण स्त्रीला विचारत नाही ना, त्रास होईपर्यंत, खूपच त्रास व्हायला लागला की त्या येतात. एस्पेशली सिक्स्टी या एज ग्रुपमध्ये येतात, पण तो त्रास त्यांना असतो पंचेचाळीसपासून.
हो
थोडा थोडा असतो, ते अंगावर काढतात किंवा चालतं, असंच असतं, नंतर होऊन जाईल, एक्सरसाइज करू आपण असं वाटतं.
चालतंय. हा, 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 हा.
पण तो अतिच व्हायला लागला म्हणजे असं कधीच होत नाही की बाबा एस यू I पंधरा परवापासून झाला आणि मी आज आले. असं खोलात विचारलं तर नाही, मला पंधरा वीस वर्ष आहे, मी आता ख- फारच व्हायला लागले आणि मी आले.
हो, सो ह्याच्यासाठी जर कमी असताना आपण पेल्विक एक्सरसाइजेस किंवा किगल एक्सरसाइजेस जर केल्या तर त्याच्याने हे कंट्रोल होऊ शकतं?
अगदी. किगल एक्सरसाइज फारच महत्वाचं आहे. पण ते आहे असं की ते एक्सरसाइज, किगल एक्सरसाइज किती महत्वाचं आहे, तो करत करत नाहीत. हे बघा, एक्सरसाइज करून वजन कमी करता येतं, बहुतेक लोकांना ते जमत नाही ना.
बरोबर. बरोबर बरोबर
it is practicality फार महत्वाची आहे.
बोलायला सोपं आहे.
बोलायला सोपं आहे.
हा.
पण आता त्याच्यासाठी अतिशय चांगल्या नॉन इन्व्हेजिव्ह ट्रीटमेंट्स उपलब्ध झालेल्या आहेत.
अच्छा
which is a म्हणजे हे सायंटिफिक ॲडव्हान्सेसच म्हणायला पाहिजे. हे एक चेअर आहे, अशी आपण बसलोय कसं, त्या चेअरवर बसायचं आणि that chair will give you eleven thousand Kegel exercises in twenty eight minutes.
हम्म. अच्छा Eleven thousand?
Kegel आणि पेनफुल नाही, नुसतं बसायचं आहे, काय नाही, कपडे घालून बसायचं आहे.
Wow.
आणि त्या चेअर, ती चेअर जवळजवळ तीन ते पाच, तीन एक वर्षापासून ती आता पाश्चात्य देशात होती, आपल्याकडेही मिळायला लागली आहे.
हो
आणि दॅट त्याचे सेशन्स असतात आठवड्यातून दोन असे तीन आठवडे आणि मग सहा महिन्यातून एकदा ते तुम्ही रिपीट करायचं असतं.
हम्म. ओके
काही नाही, कपडे घालून बसायचं आहे आणि that will give you Kegels exercises.
Okay
आणि that is important for erectile dysfunction as well.
अच्छा
म्हणजे vaginal laxity, first degree prolapse असेल किंवा स्ट्रेस युरिनरी अर्ज इन्कॉन्टिनन्स असेल, फर्स्ट सेकंड डिग्री म्हणजे मायनर असेल तर, आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन काय होणार, तेवढे तिकडचे मसल स्ट्रॉंग होणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ती चेअर तिकडे अशी टेक्नॉलॉजी आहे की that will give you that Stimulation and that will give you those exercises बसल्या बसल्या.
stimulation. अच्छा
आणि त्यांनी नक्कीच अ, खूप जणांना याचा फायदा व्हायला लागलाय, which is a very non invasive O P D procedure. काही काय करायचं नाही, ओपीडीत यायचं, बसायचं आणि जायचं. म्हणून this is science is त्याचबरोबरीने आम्ही त्यांना मग लेझर ट्रीटमेंट्स आहेत त्याच्यासाठी.
हम्म.
म्हणजे खरं म्हणजे ते कॉम्बिनेशन असायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे ह्याची सेशन्स घ्यायची आठवड्यातून दोनदा. लेझर म्हणजे तेही नॉन इन्व्हेजिव्ह नॉन इन्व्हेजिव्ह आहे.
बरोबर.
लेझरने काय केलं जातं? वजायनल रिज्युविनेशन, तिकडचे कोलॅजन टिश्यू हा डेव्हलप होतो.
बरोबर.
परत पीआरपी याच्यात आपण यूज करू शकतो.
हम्म.
अशा म्हणजे फर्स्ट डिग्री प्रोलॅप्स, थोडीशी पिशवी बाहेर येते किंवा मला मायनर स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स आहे, ह्यांच्यासाठी नॉन सर्जिकल मेथड्स या अतिशय महत्त्वाच्या आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे लवकर जर का स्त्रिया आल्या तर या non surgical very easy procedures, त्याला ॲनस्थेशिया लागत नाही, त्याला काहीही लागत नाही.
काही लागत नाही.
या सिम्पल प्रोसिजर्सनी या गोष्टी आपण नक्की टाळू शकू आणि त्यांचं वाढवण्यापेक्षा आपण अ, रोखू शकू, एवढं नक्की.
सो वेळेवर आलं तर सर्जरी अवॉइड करता येऊ शकते.
Absolutely, ॲब्सोल्युटली.
त्यामुळे ते वेळ टाइम टू टाइम ते केलेलं बेटर.
नंतरची सर्जरी मग ती ॲनेस्थेशिया आहे, टेप आहे, म्हणजे त्याच्यात सर्जरी सुद्धा आहेत, पण it's a surgical procedure.
बरोबर बरोबर. बरोबर.
It has its own com पूर्वी तेच होतं ना, म्हणजे पाच वर्षापूर्वी तुम्ही मला विचारलं असतं तर मला दुसरा माहितीच नव्हतं काही.
surgery म्हटल्यावर पेन आलं काय हा. बरोबर.
पण असं नाही, विज्ञान महत्व इथेच आहे, डेव्हलप होत आहे आणि या non surgical non invasive method आहेत.
डेव्हलप होतंय. तर सर, महिलांमध्ये, भरपूर महिलांमध्ये फायब्रॉइड्स असतात. हे असणं सामान्य आहे का आणि ते किती डेंजरस असू शकतं?
थर्टी पर्सेंट इमॅजिन करा, तीस ते पस्तीस टक्के बायकांमध्ये फायब्रॉइड असतात.
हो.
पहिलं म्हणजे फायब्रॉइडला घाबरण्याचं कारणच नाही आहे. It is a tumour, पण ट्युमर म्हणजे कॅन्सर नाही.
अच्छा. अच्छा.
Tumours are benign and malignant.
बरोबर.
Fibroid majority of the times are benign tumours. पहिली गोष्ट, ट्युमर म्हणजे कॅन्सर नाही, ट्युमर म्हणजे सेल्स वाढत आहेत आणि majority of the times fibroids are benign, malignant नसतात ते.
ओके. बरोबर. हा. okay. ओके.
आता फायब्रॉइड जेव्हा कुठलीही स्त्री येते आमच्याकडे सिमटम्स घेऊन जर का आली, काय सिमटम्स आहेत? डॉक्टर मला पाळीला जास्ती जातं, डॉक्टर माझी पाळी वारंवार येते, डॉक्टर माझी पाळी थांबतच नाही, माझ्या पाळीला खूप दुखतं, आणि आम्ही फायब्रॉइड डायग्नोज केले, किंवा प्रेग्नन्सी राहत नाही आणि तो फायब्रॉइड खूप मोठा आहे, किंवा फायब्रॉइड फाय सेंटीमीटरच्या वरती आहे, खूप मोठा साईज आहे, तरच त्याला ट्रीट करा.
हम्म. अच्छा, नाही तर ट्रीट करायची पण गरज नाही.
किती बायका अशा आहेत की डॉक्टर मी रुटीन चेकअपला आले आणि मला थोडा फायब्रॉइड छोटासा दिसतोय. आम्ही सांगतो काही करू नका, मनातून काढून टाका. होतं कसं, फायब्रॉइड आहे आपण ऑपरेशन करून टाकू.
हम्म.
आम्ही सांगतो अजिबात fibroid is not a problem, त्याचे सिमटम्स आर अ प्रॉब्लेम आणि लक्ष ठेवायचं असं त्याच्यावर, मे बी वर्षातून एकदा सोनोग्राफी करा.
हा, काही गरज नाही. हम्म, हम्म. बरोबर.
पण small fibroids which are not giving any symptoms, त्याला काही करायची गरज नाही.
काही करायची गरज नाही.
काही करायची, किती बायका अशा असतात कित्येक वर्ष फायब्रॉइड आहेत, आता तो वाढला, फाय सेंटीमीटरच्या वरती गेला, माझ्याकडे पेशंट्स येतात की मला काहीही त्रास होत नाहीये, फक्त जड जड वाटतंय आणि फायब्रॉइड लागला, काही त्रास होत नसेल तरी तो काढायला लागेल, कारण तो मोठा आहे ना, anything yeah it has become, it is growing, it is active.
हा. मग? हम्म. अच्छा, मोठा झालाय. हा, म्हणजे it may hamper your daily activities, म्हणून तो काढून टाकायचा.
Yes, आणि त्याची वाट नाही बघायची ना, म्हणून तो म्हणून तो काढा.
बरोबर, म्हणून तो काढून टाकायचा.
फाय सेंटीमीटरच्या वरती असेल, खूप मोठा असेल, मग त्रास होत नसेल तरी तो काढा.
म्हणून फायब्रॉइड असेल तर घाबरण्याचं काम.
बरोबर.
आणि परत ती ट्रीटमेंट कशी आहे, ती ट्रीटमेंट वयोमानाप्रमाणे चेंज होते. आता पंचवीस वर्षाची स्त्री आली, तिला काही तुम्ही हिस्टेक्टॉमी सांगणार नाही.
बरोबर.
आणि anybody who is more than forty or forty five आणि मोठे फायब्रॉइड, तर तिला मायोमेक्टमी सांगणार नाही, म्हणजे फक्त फायब्रॉइड काढला असं सांगणार नाही, कारण ते परत होऊ शकतात ना जोपर्यंत तो फायब्रस टिश्यू आहे.
हम्म.
म्हणून पंचवीस वर्षाच्या मुलीला हिस्टेक्टॉमी सांगितली जाणार नाही कधीही, कॉन्झर्वेटिव्ह प्रोसिजर्स.
बरोबर
आणि जी चाइल्ड बेरिंग झालेलं आहे, पंचेचाळीस वर्षाची स्त्री आहे, तिला फायब्रॉइड आहे म्हणून नाही, त्रास होत असेल तर तुम्हाला मग हिस्टेक्टॉमी.
काढून टाका.
Yes yes.
Great. Sir, आता एच पी व्हीचं मध्ये खूप अवेअरनेस झालं होतं आणि ते माझ्या मते खूप इम्पॉर्टंट पण आहे. अ, तर एच पी व्ही व्हॅक्सिन आणि एच पी व्ही व्हायरस हे काय करतं नेमकं आणि काय डेंजर असतं त्याच्यामुळे, ते पण थोडंसं सांगा.
काय आहे, मी आपलं मागे बोलणं झालं होतं, स्त्रीने काही गोष्टींवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एक तर बेसिक ब्लड टेस्ट आणि कॅन्सर्स कॉमन आहेत का? अजिबात नाही. कॅन्सर्सचा इन्सिडन्स वाढलाय, पण स्त्रियांमध्ये कॅन्सर्स खूप होतात असं म्हणणंच चुकीचं पण जर का शंभर स्त्रिया तुम्ही घेतल्यात, अनफॉर्च्युनेटली ज्यांना कॅन्सर झालाय, त्यातला कॉमनच दिसतो तो स्तनांचा, ब्रेस्ट कॅन्सर आणि दुसरा सर्वायकल कॅन्सर.
नाही हा. बरोबर हम्म.
तर ब्रेस्ट कॅन्सरसाठी काय असतं, एक तर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन आणि sonomammography after forty, once in three to five years.
हम्म.
आता सर्वायकल, त्याच्यासाठी वॅक्सिन कुठलंही अवेलेबल नाही.
अच्छा बरोबर
ब्रेस्ट कॅन्सरला वॅक्सिन नाही. You have to be careful, simple methods by Doing self breast examination आणखीन सोनोमॅमोग्राफी आफ्टर फोर्टी.
Right. right
पण सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन प्रत्येक स्त्रीने करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
दहा ते दहा ते बारा दिवसात एकदा ती स्वतःच करायची आहे आणि वाटलं तर डॉक्टरला भेटायचं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
हिस्ट्री असेल, फॅमिली हिस्ट्री, म्हणजे आईला होता, मावशीला होता, तर मग थोडा गाईडलाईन्स वेगळे आहेत, मग ते गायनाकोलॉजिस्टला भेटायला पाहिजे आणि तशा गाईडलाईन्स फॉलो करायला पाहिजे.
हम्म.
आता सर्वायकल कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर का होतो? Commonest reason is human papilloma virus. ह्या व्हायरसमुळे सर्वायकल कॅन्सर होतो. Repeated infections of human papilloma virus.
Repeated.
Repeated infection.
Okay.
तो सेल्फ लिमिटिंग आहे, घाबरण्यासारखं काहीही नाही. आता युजली तो स्त्रीला इन्फेक्ट का करतो? शारीरिक संबंधांमुळे, कारण तो पुरुषाच्या शुक्रजंतूत असतो.
अच्छा
आता ह्याच्या विरोधात हे वॅक्सिन आहे.
हम्म.
म्हणजे नऊ वर्षापासून ते चाळीस पंचेचाळीस वयोगटातल्या मुली बायका घेऊ शकतात.
ओके
पण हे वयोगट वेगळे आहेत.
हम्म.
आता वॅक्सिन का देतो आपण? कोविडचं वॅक्सिन का घेतलं?
नको व्हायला म्हणून.
म्हणजे कांजिणा झाल्या, म्हणजे युजली चिकन पॉक्स झाला की ते परत होत नाहीत.
हा. हा.
सिम्पल आहे ना, तुमची इम्युनिटी वाढते शरीरातली.
त्याच्या अँटीबॉडीज तयार
अँटीबॉडीज तयार होतात. हे सिम्पल सायंटिफिक प्रिन्सिपल आहे. तर ह्या एच ह्युमन पॅपिलोमा व्हायरसच्या विरोधात हे वॅक्सिन आहे.
हम्म.
म्हणजे नऊ वर्षापासून ते युजली पस्तीस चाळीस वयोगटातल्या मुली बायका घेतात. पण दोन वेगळे वयोगट आहेत. दहा वर्षाच्या मुलीला किंवा जी सेक्शुअली एक्सपोजच झालेली नाही आहे.
तिला कुठल्याही टेस्ट करायची गरज नाही, डायरेक्ट वॅक्सिन घेतलं पाहिजे.
हम्म.
She is the best candidate, कारण ती Expose झाली नाही ना.
Perfect. बरोबर बरोबर
तिला डायरेक्ट इम्युनिटी येणार आहे. पण पोस्ट मॅरेज किंवा कोणी माझ्याकडे तीस वर्षाची मुलगी आली की मला वॅक्सिन घ्यायचं आहे पण I am sexual active, तिने डायरेक्ट वॅक्सिन घेता कामा नये.
हम्म.
तिने एच पी व्ही टेस्टिंग करणं गरजेचं आहे. It is a very simple screening.
हम्म.
Pap smear वेगळा आणि एच पी व्ही स्क्रीनिंग वेगळं.
ओके
पॅप्समिअरमध्ये आपण सेल्स बघतो, एच पी व्ही मध्ये आपण ह्युमन पॅपिलोमा व्हायरस बघतो.
हम्म. चेक करतो, बरोबर.
ते एकत्र केलं जातं. म्हणजे सिम्पल टेस्ट आहे, आठ दहा दिवसात रिपोर्ट येतो.
ओके
एच पी व्ही निगेटिव्ह असेल तर तुम्ही वॅक्सिन घेऊ शकता.
हम्म.
You are not exposed at that time maybe.
बरोबर. बरोबर
पण एच पी व्ही डिटेक्टेड आला तर अजिबात घाबरायचं नाही.
हम्म.
व्हायरल इन्फेक्शन आहे, ट्रीट करायचं.
हम्म.
मग कॉल्पोस्कोपी आहे.
औषधाने ट्रीट करायचं.
कॉल्पोस्कोपी आहे, बायोप्सी आहे.
ओके. Okay
H P V detected is not cancer.
बरोबर
बहुतेक वेळेला it is self limiting. म्हणून रेकमेंडेशन असं आहे की फाईव्ह इयर्समध्ये एकदा एच पी व्ही टेस्टिंग करायला पाहिजे, even you have taken the vaccine or not taken the vaccine till the age of sixty.
okay Okay
पाच वर्षात एकदा करायचं. सिम्पल टेस्ट आहे, ओपीडी बेसिसवर आहे, दुखत नाही, काही नाही.
ओके
काही तर आता किट्स आलेत की तुम्ही सेल्फ सुद्धा करू शकता.
ओ
हा, म्हणजे it is कसं आहे माहिती आहे का, स्क्रीनिंग टेस्ट अतिशय इझी पाहिजे ना.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तर लोकं करतील.
सोपी पाहिजे, इझी पाहिजे, परवडली पाहिजे, तरच ती स्क्रीनिंग असू शकते.
बरोबर बरोबर
म्हणून ह्युमन पॅपिलोमा व्हायरसबद्दल अ, स्त्रियांमध्ये, मुलींमध्ये एस्पेशली शाळांमध्ये याचा अवेअरनेस होणं फार गरजेचं आहे.
वाढणं
आणि वॅक्सिनेशन सेफ आहे, त्याला काही ताप येत नाही, काही नाही. म्हणून हल्ली एच पी व्ही वॅक्सिनेशन हे प्रत्येक मुलीने घेतलं पाहिजे असं recommendation.
so H P V मुळे सर्व्हायकल कॅन्सर होतो हे तर आपल्याला कळलं, पण एच पी व्ही मुळे पुरुषांमध्येही काही प्रकारचा कॅन्सर होऊ शकतो?
आहे, वॉर्ट्स वॉर्ट्स वगैरे होतात. It is very rare.
अच्छा,
H P V मध्ये टाइप्स आहेत, सिक्स्टीन, एटीन.
अच्छा
व्हायरसचे टाइप्स आहेत, म्हणजे कोविड नाईन्टीन म्हणतो ना, तसं एच पी व्ही मध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत.
हा अच्छा
पण अं, घेऊ शकतात पुरुष वॅक्सिन, खूप रेअर आहेत.
अच्छा ओके
वजायनल वजायनल एच पी व्हीमुळे ज्या ज्या गोष्टी होतात, एस्पेशली सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस, त्याच्या विरोधात हे वॅक्सिन ऍक्ट होईल.
हम्म, समज
पण स- पुरुषांनी घेऊ नये का असं काही नाही. म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल तर it's a very very safe vaccine.
हा. Right
आतापर्यंत चाळीस एक वर्षाचा डाटा आहे, अजून तरी काही कोणाला प्रॉब्लेम दिसलेला नाही. It's a safe Vaccine, म्हणजे it is a recommendation now.
Great. Great great great. आता आपण म्हटलं तसं की सेक्स सध्या कपल्समध्ये होणं पण कमी झालंय किंवा अ, अ, बायका सुद्धा, स्त्रिया सुद्धा सेक्ससाठी घाबरतात, दुखतं म्हणून किंवा काही रिझन असेल म्हणून, किंवा पुरुष सुद्धा स्ट्रेसमुळे किंवा खूप जास्ती ओव्हरवर्क असल्यामुळे सुद्धा अवॉइड करतात. सो त्याच्यामुळे किंवा इन जनरल मास्टरबेशन ॲडिक्शन पण खूप वाढतंय का?
नाही, कसं आहे माहिती आहे का, मास्टरबेशन ॲडिक्शन हा शब्द I don't know whether it is right or not.
अच्छा
लोकांना वाटतं मी लहान पूर्वी मास्टरबेशन खूप केलंय म्हणून माझं आत्ता, असं नाही आहे. It is not.
अच्छा
त्या अँड्रोपॉज हा पन्नास पंचावन्न नंतर येतो पुरुषांमध्ये तरी.
हा
पण मास्टरबेशन हे ॲडिक्शन नाही म्हणता येणार. म्हणजे आता आता there are very rare examples where खूपच जास्ती लोक डिफरंट, पण मेजॉरिटी ऑफ the society तसं नाही आहे.
Okay. हम्म.
म्हणजे ॲडिक्शन नसतं.
ओके. ओके
खूप खूपच कमी पॉप्युलेशन अशी, खूपच कमी लोक अशी असतील की ते करून त्यांना त्यांचा फिजिकल प्रॉब्लेम यायला लागलाय.
हम्म.
खूप वेळेला असं बघतो की आम्हाला कपल सांगतात की मास्टरबेशनच्या वेळेला प्रॉब्लेम नाही आहे, सेक्शुअल इंटरकोर्सला प्रॉब्लेम आहे. मग here emotional आणि मेंटल वेलबिंगचा प्रॉब्लेम आहे. मला मास्टरबेशन करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण मला सेक्शुअल इंटरकोर्सला प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो.
म्हणजे खरं म्हणजे प्रॉब्लेम नाहीये.
पण ते मास्टरबेशन ॲडिक्शनमुळे नाही?
नाहीये.
ओके.
ते त्याच्यामुळे नाहीये.
ओके.
किंवा अगदी खूप वेळा मला मला असं वाटत होतं की मी लहानपणी, म्हणजे when I was teenager, मी खूप मास्टरबेट केलं म्हणून मला सेव्हन्टी टू आवर्समध्ये ते हे होत असतं काय, Spermatogenesis.
बरोबर.
Nature is great.
बरोबर बरोबर
म्हणून अं, कौरव शंभर होते, <laughs> मजेत म्हणतोय मी.
Right
So procreation is something which is natural आणि निसर्गाकडे खूपच अं, दे निसर्ग देतो तेव्हा भरभरून देतो.
बरोबर
मी असं म्हटलं जातं ना, मगाशी आपण बोललो की एंटरटेनमेंट पूर्वी नव्हती आणि आठ आठ दहा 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 अं, मुलं असायची पूर्वी आणि they were much more happy.
<laughs> मुलं असायची, बरोबर. बरोबर बरोबर हो हो
म्हणजे अं, पण हल्ली प्रोक्रिएशन म्हणजे त्यालाच इतका प्रॉब्लेम व्हायला लागलाय आणि majority of the times it is because of misinformation or stress.
हम्म.
सर्वात महत्वाची गोष्ट जी आहे की आमच्यात सेक्शुअल इंटरकोर्सच होत नाही कारण मला वेळच नसतो, एवढा स्ट्रेस आहे, सिगरेट स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, लाईफस्टाईल आहे, ओबेसिटी आहे, या सगळ्या गोष्टी ते add up, it's like it's like cocktail.
Stress. हम्म. बरोबर बरोबर. सो सेक्शुअल प्लेजर म्हणजे केवळ फिजिकल नीड नाही, तर तुमच्या मते काय आहे नेमकं आणि सेक्स मेंटल वेलबिंगसाठी किती इम्पॉर्टंट आहे?
नाही, sex for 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 pregnancy किती पाहिजे? एखाद दुसरं पाहिजे ना, तर you need only two to three acts नीट व्हायला.
बरोबर. बरोबर बरोबर
म्हणजे it can take twelve to sixteen months, पण होणार एकाच त्याच वेळेला फर्टिलायझेशन झालं म्हणजे पहिल्या महिन्यातच राहिले.
बरोबर. एका ॲक्टने होऊ शकतं. हा. बरोबर बरोबर
म्हणजे marriage or any relationship is no not only for creating children, sexual sexual activity for sexual pleasures हे जास्ती महत्वाचं आहे ना.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे it should happen that I have lot of pleasure आणि त्याच्यात प्रेग्नन्सी राहिली, म्हणजे I enjoyed the whole process आणि त्यात प्रेग्नन्सी राहिली, हे आयडियली असं झालं पाहिजे.
हा हा बरोबर
होतं उलटं की आता प्रेग्नन्सी पाहिजे म्हणून आपण सेक्शुअल इंटर आणि मग त्या ते विशेष सर्कल आहे आणि मग त्याच्यामध्ये फारच प्रॉब्लेम्स येतात.
म्हणून सेक्स करतोय.
So for physical as well as mental wellbeing, sexual intercourse हा फार महत्वाचा आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्या डेफिनेशनमध्ये फिजिकल, मेंटल, इमोशनल आणि सोशल अतिशय विचार करून दिलेली डेफिनेशन आहे ही.
Sexual बरोबर
म्हणजे बघा ना, चारही गोष्टी समाजाचा चार समाज सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
ते चारी जेव्हा अलाइन होईल तेव्हा happy.
तेव्हाच ते sexual Yes, that that time you are sexually happy. नुसतं तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग असून उपयोग नाहीये.
बरोबर आहे.
फिजिकली स्ट्रॉंग असून उपयोग नाही, नुसतं मेंटली स्ट्रॉंग उपयोग नाहीये.
बरोबर
तर तशी सोसायटीने सुद्धा तुमच्याकडे तसं बघितलं पाहिजे.
बरोबर
मग याच्यामध्ये गे कपल्स वगैरे हे सगळं येतात.
अच्छा
हे हा विषय फार वेगळा होईल, पण मग तेही त्याच्यात येतच ना की त्यांची सेक्शुअलिटी वेगळी आहे, तुम्हाला ते वेगळं वाटत असेल म्हणा, पण इथे मग समाज येतो.
हा हा. बरोबर बरोबर. बरोबर ते कसं बघतायत.
ते कसं बघतायत आणि मग त्यांचंही वेलबिंग आहे असं मग म्हणून त्याच्यात त्या डेफिनेशनमध्ये या सगळ्या गोष्टी इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत.
हम्म.
सर, आता तुम्ही ऑटिझम किंवा डाऊन सिंड्रोमचे पण भरपूर पेशंट्स बघत असाल.
हां, पण तुम्हाला डाऊन सिंड्रोम म्हणजे काय माहिती आहे का?
सो नाही, समजावा ना सर.
हां, डाऊन सिंड्रोम म्हणजे काय माहिती आहे का? अं, कुठलीही प्रेग्नन्सी जेव्हा राहते ना, ते फिजिकली आणि मेंटली बाळ चांगलं पाहिजे आणि स्त्री आणि बाळ हे सु सुरक्षित असणं गरजेचं आहे.
बरोबर.
पण आता स्त्रीला काय त्रास होत असेल तर स्त्री तोंडाने सांगते ना, आपण हिमोग्लोबिन करतो, शुगर करतो, थायरॉइड करतो, तर बाळ कसं आहे हे कळतच नव्हतं पूर्वी ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण विज्ञानाच्या प्रगतीनेच अल्ट्रासाऊंड आला.
कळायला लागलं. बरोबर.
तीस एक वर्षापासून आपण अल्ट्रासाऊंड करतो आणि फिजिकल डेव्हलपमेंट करायला लागलं आपल्याला.
बरोबर.
फिजिकल डेव्हलपमेंट म्हणजे आणि मेजॉरिटी ऑफ टाइम्स निसर्ग चांगलंच करतो. If you randomly take hundred pregnancies, ninety eight percent of times चांगलीच प्रेग्नन्सी असते.
बरोबर.
एक दोन टक्क्यात प्रॉब्लेम असतो, त्याच्यात आपण यायला नको म्हणून अल्ट्रासाऊंड करायचे असतात.
बरोबर. बरोबर.
पण आता मेंटल डेव्हलपमेंट म्हणजे मेंटल रिलेटेड इश्यूज म्हणजे डाऊन सिंड्रोम, एडवर्ड सिंड्रोम, म्हणजे क्रोमोझोमल डिफेक्ट्स आहेत ते.
हम्म. हम्म.
आणि ते क्रोमोझोमल डिफेक्ट्स अजून रेअर आहेत, हजारात दोघात होतात.
हम्म.
पण त्या दोघांमध्ये फिजिकली नॉर्मल असतात ती बाळं.
हम्म.
म्हणजे सोनोग्राफीवर सगळं नॉर्मल आहे असं सांगितलं जायचं आणि डिलिव्हरी झाल्यावर कळायचं किंवा ते लहान मूल एक वर्ष झाल्यावर कळायचं की बाबा मेंटली is not right, म्हणजे नॉर्मल स्कूलला जाऊ शकत नाही.
अच्छा. हो.
डाऊन सिंड्रोमच्या बेबीजना बेसिक मेंटल रिटार्डेशन असतं, म्हणजे they can cannot go to normal schools, ती वेगळी वाटतातच.
हम्म.
आता ह्याचं डायग्नोसिस ड्युरिंग प्रेग्नन्सी व्हायला लागलं.
आता होतं.
आता होतं.
ओके.
म्हणजे there are certain simple screening test.
हम्म.
आणि का ते महत्वाचं आहे? कारण रेअर जरी असलं तरी एवढ्या मोठ्या समाजामध्ये डाऊन्सचं बेबी त्या कपलसाठी डिवास्टेटिंग असतं.
बरोबर आहे.
नुसतं कपलला नाही, त्या बेबीची सुद्धा वाट लागते, त्या कपलची वाट लागते, समाजाला हा फार मोठा बोजा आहे.
बरोबर आहे.
आता काय आहे, पाश्चात्य देशात सपोर्ट सिस्टीम खूप आहे. सपोर्ट सिस्टीम घरच्यांची नाही, government support Support.
In general, right.
आपल्याकडे घरच्यांची सपोर्ट सिस्टीम खूप आहे, पण किती असणार हो?
बरोबर.
पण बाकी सपोर्ट सिस्टीमच नाही आहे. डाऊन्सचं बेबी वाढवणं भारतामध्ये it's a very big thing, very it's a very task, मोठी गोष्ट आहे.
Very task, big task.
म्हणून हे डायग्नोस हल्ली व्हायला लागलं. ते कधी ट्वेल्व थर्टीन वीक्सला, तेराव्या आठवड्यात आपण हे डायग्नोज करायला लागलो.
हम्म. अच्छा, एवढ्या लवकर डायग्नोज करतायत.
हो, अगदी.
ओके.
अं, आता ते डायग्नोज झाल्यावर मग हा डिसिजन पुढचा येतो की बाबा काय करायचं पुढे, पेरेंट्सचा डिसिजन असतो.
मग पेरेंट्सचा डिसिजन. हम्म.
म्हणून ह्या गोष्टी विज्ञानाच्या प्रगतीनेच व्हायला लागल्या. आणि मग late marriages, especially thirty five नंतरच्या मॅरेजेसमध्ये थोडंसं डाऊन्सचा इन्सिडन्स जास्ती आहे. तरीसुद्धा असा बहुतेक बेबीज नॉर्मलच असतात, पण त्या तीन ते पाच टक्क्यात सुद्धा आपण येता कामा नये, म्हणून या सगळ्या गोष्टी करणं अपेक्षित आहे.
हम्म. बरोबर. करून घ्यायच्या.
आणि autism autism it is very difficult to diagnose on ultrasound. म्हणजे there are there are no perinatal test for autism unfortunately.
ते सांगू शकत नाही.
ते नाही सांगू शकत, ते म्हणजे अनफॉर्च्युनेटली नंतरच थोडंसं कळायला लागतं.
हम्म.
आणि ऑटिझमचं डायग्नोसिस खूप डिफिकल्ट आहे, ते स्पेक्ट्रम डिसऑर्डर आहे, म्हणजे त्याच्यात खूप गोष्टी होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये बहुतेक वेळेला सोशल गोष्टी खूप आहेत.
बरोबर.
एकुलतं एक मूल आहे आणि मग लाडवलेलं आहे वगैरे असं वाटतं.
हं, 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 हं.
पण आता याचा इन्सिडन्स वाढायला लागला एवढं नक्की.
बरोबर.
म्हणजे पूर्वी ऑटिस्टिक मुलं एवढी दिसत नव्हती, पण आता अनफॉर्च्युनेटली ऑटिस्टिक दिसायला लागली आहेत.
जास्त दिसायला लागले.
म्हणजे त्याला त्याला एक मेजर कॉज हा सोसायटल सुद्धा आहे. सिंगल पेरेंट्स, आपलं my families are very small, बघायला कोण नसतं, अति लाडवलेली असतात किंवा म्हणजे याच्यात मल्टिपल इश्यू आहेत.
Small. हं.
हे एकच कारण असू शकत नाही.
Got it, got it.
पण काही गोष्टी आपण टाळू नाही शकत. सामाजिक बदल आहेत, ह्याला सपोर्ट सिस्टीम फार महत्त्वाची आहे आणि त्याच्यावरच आपण काम करू शकतो. ऑटिझ Down सिंड्रोम कसं, you can diagnose at least.
हं.
Autism ही अशी गोष्ट आहे की तुम्ही नाही, म्हणजे that is a very very difficult challenge, very difficult diagnose.
Diagnose करणं पण कठीण आहे.
आणि नंतर होतं ना ते, म्हणजे बाळ बाळ झाल्यावर दीड दोन वर्षांत करायला लागतं.
प्री प्रेग्नन्सी. कळतं. बरोबर.
पण अशा वेळेला काय करता येईल याच्यामध्ये support system, N G Os, government, it has to be there has to be a support system.
right.
जसं जिरॅट्रिक प्रॉब्लेम्स यायला लागले की बाबा लाईफ एक्सपेक्टन्सी वाढली, पण आता करायचं काय, नव्वद नव्वद वर्ष जगतात लोक, त्यांचं काय, ते नॉन प्रोडक्टिव्ह वेगळे आहेत, नॉन प्रोडक्टिव्ह सोसायटीमध्ये लोक वाढल्यावर, म्हणून तसाच हा ऑटिस्टिकचा प्रॉब्लेम, ऑटिझमचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यासाठी सपोर्ट सिस्टीम ही फार महत्त्वाची आहे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर. पण त्याचे प्रॉब्लेम्स वेगळे आले आता. हो, बरोबर. आणि अशा मुलांना काही अ, स्पेसिफिक लक्ष द्यायला पाहिजे सेक्शुअल एज्युकेशन देताना आपण.
द्यायलाच पाहिजे ना, ते वयात आल्यावर त्यांचे प्रॉब्लेम येतात ना, एस्पेशली नुसते सेक्शुअल नाही, मेन्स्ट्रुअल एज्युकेशन सुद्धा.
हो, बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे म्हणजे the couple the the family suffers lot.
Suffers a lot.
म्हणून त्याच्यात तो that is a very different diffic different type of a medical field जिथे खूप कमी सपोर्ट सिस्टम आहे. म्हणजे if you ask me, माझ्याकडे कोणी असं आलं तर I am not a right person to guide that couple, कारण that's a different, त्यांना वेळ द्यायला लागतो, समजवायला लागतो.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ते म्हणून म्हणलं ना, इथे सपोर्ट बाय एन जी ओज म्हणा किंवा गव्हर्नमेंट लेवलला, जिथे ते जरी कमी असेल तरी एवढ्या मोठ्या पॉप्युलेशनमध्ये ते निघतात ना, भरपूर निघतात.
देणं खूप ते भरपूर निघतात ना. बरोबर आहे.
म्हणून त्यांना तो that's a very important social issue द्यायला पाहिजे.
बरोबर. so गव्हर्नमेंटनी याच्यावर खूप लक्ष द्यायला पाहिजे.
म्हणजे आता कारण आता काही एक स्ट्राटा ऑफ सोसायटी तो काहीच त्याला काही त्याला ऑप्शनच नाही आहे.
बरोबर.
They unfortunately suffer, the whole family suffers. एवढंच नाही, त्यांचं नेक्स्ट, आता माझ्याकडे असे कपल्स आहेत की पहिले डाऊन्स आहे, they are not ready to go for second child.
जनरेशन हां. हो, भीती बसली आहे.
भीती वाटते, भीती वाटते ह्या चाइल्डचं कसं आम्ही करू.
हो, हो. एक भीती बसली आहे.
So it's a traumatic unfortunately thing,
बरोबर. नाही आणि पूर्णपणे म्हणजे life revolves around that.
revolve round that. आणि काही करता येत नाही ना, मी पॉईंट ऑफ नो रिटर्नला जातो आपण.
बरोबर आहे, बरोबर. सर, एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय आणि ह्यामुळे भरपूर स्त्रिया आज पीडित आहेत?
तो लाईफस्टाईल डिसीज आहे, म्हणजे पीसीओडी, एंडोमेट्रोसिस हे लाईफस्टाईल डिसीजेस आहेत.
हं.
एंडोमेट्रोसिस म्हणजे त्याचं त्याच्यात खूप वेगवेगळे थिअरीज आहेत, पण ती कॉमनेस्ट थिअरी जी आपण हल्ली आपण म्हणजे जी प्रूव्ड असे वाटते की नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकलच्या वेळेला कसं ते मेन्स्ट्रुअल फ्लो बाहेर येतो, ते शेडिंग असतं, ते काही घाण नसते ती, पण त्यातला ते बाहेर येताना काही भाग ट्यूब्समधून ओव्हरीजमध्ये जातो म्हणा किंवा एंड किंवा पेरिटोनियममध्ये जातो म्हणा, पोटामध्ये जातो.
हं. बरोबर. हं. ओके. ओके.
आणि ते नॉर्मल नाही आहे ना, ते इम्प्लांट्स आहेत, they are foreign, that is foreign to that area.
बरोबर. हां. Foreign foreign बरोबर. Right.
म्हणून या बहुतेक एंडोमेट्रिओटिक स्त्रियांमध्ये भरमसाठ पाळीच्या वेळेला दुखतं.
हं.
डॉक्टर, पाळीला भरमसाठ दुखतं टिपिकली सांगतात, पाळीला दुखतं मला. त्यांच्या पाळ्या युजली रेग्युलर असतात पण खूप दुखतं.
हं.
आणि काही वेळेला, खूप वेळेला ते it's a cause of endo infertility. म्हणजे आमच्याकडे जेव्हा इन्फर्टिलिटी येतात तेव्हा मग एंडोमेट्रिओटिक सिस्ट वगैरे दिसतात.
बरोबर. हं.
कारण हे जे that's an that that is not a normal tissue which goes into the ovary or the abdomen ना, म्हणून नक्की त्याला इन्फ्लमेशन होतं.
हं. बरोबर, बरोबर.
जो नॉर्मल टिश्यू शेड व्हायला पाहिजे होता तो ट्यूब्समधून बॅकफ्लोनी तो इंटरनली आल्यामुळे ते ते इन्फ्लमेशन होतं.
तो हं, बाहेर जातो. हं.
इन्फ्लमेशन आलं की दुखतं, मग तिथे फायब्रोसिस होतो.
हं.
मग ह्या सगळ्या त्या एकात एक गोष्टी म्हणतात.
हो, ते
पण ते खूप आली लाईफस्टाईल आणि त्याच्यामुळे या गोष्टी खूप वाढायला लागलेल्या आहेत.
पण लाईफस्टाईल इम्प्रूव्ह केल्यावर ते इम्प्रूव्ह होऊ शकतं.
हे बघा, it is improve होऊ शकतं.
हं.
एंडोमेट्रियोसिस जाईल का नाही, जोपर्यंत कधी जाईल, मिनोपॉजला जाईल. म्हणजे post menopausal endometriosis is very rare, नाहीच म्हणजे, कारण it is related with menstrual cycle ना.
अच्छा. Very rare. Okay. हं, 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 हं.
म्हणून तुम्ही anybody who is post menopausal endometriosis होणार आहे का नाही, there are no chances for that during her म्हणजे रिप्रोडक्टिव्ह एजमध्येच किंवा मेन्स्ट्रुअल ह्याच्यामध्येच.
okay. हं.
एस्पेशली एंडोमेट्रियोसिस ज्या तरुण मुली आहेत ना, त्या खूप सफर होतात.
हं.
त्यांचं म्हणजे अक्षरशः काही करता येत नाही, कारण आपण सर्जिकल मेथड्स केल्या तरी ते एक दीड वर्षासाठी, कारण जोपर्यंत मेन्स्ट्रुअल सायकल आहे तोपर्यंत पेन आहे.
तोपर्यंत ते राहणार आहे.
मग त्यांना काही हल्ली मेथड्स आहेत, नाही असं नाही, गोळ्या घ्यायला लागतात, इंट्रायुटेराइन डिव्हायसेस आहेत, there are methods.
हं. औषधं घेऊन त्याला right.
पण endometriosis also is a is a traumatic experience for a female.
हं. Great sir, मजा आली. <laughs> छान चर्चा झाली आणि खूप नवीन गोष्टी आम्हाला कळल्या. जसं की तुम्ही युरिनरी इन्कॉन्टिनन्स बद्दल बोललात, खूप नवीन नवीन गोष्टी कळल्या. Thank you so much तुमच्या एवढ्या छान वेळासाठी.
Thank you, thank you, thank you so much. My pleasure.
तुम्हाला पण हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि काही तुम्हाला अजून प्रश्न असतील कॉस्मॅटिक गायनेकोलॉजीबद्दल, गायनेकोलॉजीबद्दल विचारा. आम्ही सरांकडनं तुमच्यापर्यंत उत्तर पोचवायचा नक्की प्रयत्न करू. Thank you very much. Rikam चॅट्सला असंच प्रेम देत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन पण दाबून घ्या. आणि thank you sir, thank you very much.
Thank you, pleasure, my pleasure.
Thank you. बघत राहा rikam chatts.